सई, मला तू खूप आवडतेस.
म्हणून म्हणतो जागा हो जाण्याआधी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम कर बाणावरती खोचलेलं.
खरं भावा.
आके मला पेन घ्यायचंय, चल.
चल की मग.
काय सुरजा, कसा काय चाललाय अभ्यास?
चाललाय बरा.
हा, अभ्यासच करा म्हणजे झाले.
हो हो, बर एक पेन द्या की.
सुरजा, आज नाईट वरून लवकर जाऊयात घरी, मला जरा काम आहे.
बर मी पण काहीतरी कारण देतो.
यार पण काढलं कोणी असं
भावाला का माझा पत्ता कट झाला की का?
अरे तुझा का सगळ्यांचाच कट झाला. होय का? अरे पण काढलं कोणी असं माझं काहीतरी.
मार फुटे दुधा ते पण बदामात. आईला.
मॅडम, मॅडम शांत व्हा.
मला हे अजिबात आवडलेलं नाही. अहो, ते लिहिणाऱ्यांनी काय मेंदू काय खिशात ठेवला होता काय? मॅडमचं नाव डायरेक्ट मारकुटे सरांबरोबर लिहिले.
बरोबर बोलला. तुम्हाला काय वाटतंय सर?
आणि फक्त एवढं नव्हतं करायला पाहिजे होतं.
जे झालंय ते चुकीचंच झालंय. पण मी काय म्हणतो मारकुटे, तुम्हाला काय वाटतं कोण असेल याच्यात?
मला वाटतं.
तुम्हाला विचारलंय का? तुम्हाला विचारल्यावर बोला. बोला सर तुम्ही.
मला वाटतं सर, रात्रीचं कोणीतरी फळ्यावर लिहिलेलं दिसतंय, कारण दिवसा त्या फळ्यावर काहीच लिहिलं नव्हतं.
रात्री तर दहावीच्या वर्गाची नाईट स्टडी असते.
मलाही तसंच वाटतं.
तुम्हाला काय वाटतं ते सोडावं थोडा सर. आणि एक लक्षात घ्या, या प्रकरणाचा आता सगळा छडा तुम्हीच लावायचा आहे, कळलं का?
आणि सर, एकेकाला सोलून काढा, सोडू नका एकाला सुद्धा.
जा निघा आणि कामाला लागा आता. मॅडम तुम्ही जरा बसा.
सर, ओ सर,
काय बोल.
जे भेटायला पाहिजे होतं ते तर मारकुटे सरांच्या पदरी पडलं आणि तुम्ही नुसतंच झुरताय.
ए नार्या, तुझं तू काम कर. आणि तसंही खूपच बोलायला लागलायस.
ओ सर, मी तुमच्याकडूनच आहे. तुम्ही सांगा फक्त, मारकुटेचं नाव काढून तुमचं नाव लिहितो.
ली ना, घडू ना कशाला, रक्तानं ली.
सर, पण रक्तानं लिहिलं तर मला नाही, त्या हेडमास्टरला बरं वाटेल, कारण ते बी तुमच्यासारखंच झुरतंय.
यार तू जा ना, तुझं तू काम कर.
सर जातो की, पण नाव वाचून बघा की कसं वाटतंय. चंद्रावर डाग. नाही नाही नाही, अक्का चंद्रच काळा.
तू जा ना.
बर जातो सर.
अरे आम्हाला तसं सांगितलं होतं. एक साथ नमस्ते.
बसा. तर आपला जो कालचा धडा झाला, सगळ्यांनी त्याचा गृहपाठ केलाय का?
नाही सर.
नाही सर, हो सर. कोणाचा झाला नाहीये? हात वरती करा. चालतंय, असू दे.
एक काम करा, प्रत्येकाने आपापल्या एका वहीच्या शेवटच्या पानावरती स्वतःचं एक नाव लिहा आणि त्याच्या खाली एक वाक्य लिहा, कुठे जात आहे. आणि लवकर डेंगू तू माझ्या इकडे टेबलवरती आणून ठेव लवकर. झालं का?
हो चालू, एक मिनिट.
डेंगळे, तू मुलांची सगळी कागद इकडे घेऊन ये आणि प्राजक्ता तू मुलींचे सगळे कागद तू आण इकडे. जागेवर जाऊन बस लवकर. तुझा राहिलाय का? दे. आदित्य पवार, आदित्य पवार पुढे. मोहित पुढे तू. महेश ठाकरे ये पुढे. संदीप कवळे ये. महेश आणि गुलाब डेंगळे या पुढे या लवकर. तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला कशासाठी इकडे बोलवलंय? वर्गाच्या बाहेर जाऊन उभे राहा. सर, ह्या 5 मुलांमधीलच एक जण आहे बघा.
अरे वा, म्हणजे सुनावणी होण्यापूर्वीच आरोपी कोर्टात हजर. अरे वा वा वा, याला म्हणतात प्रेम, म्हणजे कामाबद्दल.
सर, हा ढेंगळे आणि संदीप काल रात्रीच्या नाईट स्टडीला नव्हते बघ.
हा,
हे तिघं फक्त प्रेझेंट होते, म्हणजे ह्या दोघांमधीलच कोणतरी आहे.
ए, जे प्रेझेंट होते ते बाहेर उभे राहा.
तू इकडे रे. काय करतो नाईट स्टडीला तू? हे धंदे करता तुम्ही नाईट स्टडीला? हे धंदे करतो तू? हे धंदे करतो? काय करतो? काय करतो? हे धंदे करायला येता तुम्ही? हे धंदे करायला येता? तू इकडे ये. इकडे ये, इकडे ये म्हणलंय ना.
सर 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 खरं सांगतो सर, आई शपथ सर, आई शपथ, हे माझी काय बी चुकी नाही, मला सगळं सच्यानं करायला लावलं.
आ, आत्ता सापडला खरा चोर, सरपंच चिरंजीव सचिन. बोलवा त्यांना.
ए, घेऊन ये त्याला, जा.
आई शपथ सर, आई शपथ.
अरे तुमच्या मेंदूला रक्त पोचतं का नाही? तुम्ही असे सुधारणार नाही. उद्या पालकांना घेऊन यायचं, त्याशिवाय वर्गात बसू दिलं जाणार नाही. कळलं का?
हो सर, सर आणतो आणतो.
चल जा वर्गात.
हा सर, चल लवकर.
सर तुम्ही बसा ना. थोरात सर, मला एक सांगा, तुम्ही या सगळ्यांना इतक्या लवकर कसं काय पकडलं?
सर, मारकुडे सरांच्या नावातला उकार हा पहिला आहे आणि तुम्ही जर का बघितलं त्या दिवशी फळ्यावरती दुसरा काढला होता.
बरोबर.
मी सगळं शोधण्यासाठी मुलांना ना एक वाक्य लिहायला दिलं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दुसरा उकार दिला होता का ना, त्या सगळ्यांना मी घेऊन आलो आणि डेंग्यू तर कबूल झालाच.
एक्सलंट, वा वा वा, क्या बात आहे, ब्रिलियंट. सर, इतकी हुशारी जर तुम्ही शिकवण्यात दाखवली असती तर कुठलं कुठं गेलं असतं.
Okay sir.
का रे ठोक्या, असं का बसलंस?
मला नाही बोला तुझ्यावर.
का रे, काय झालं? आणि आज पेरू पण नाही दिलास.
हे बघ, तुझं हे असलं वागणं मला काय पटत नाही बघ.
अरे पण काय झालं ते तरी सांग.
तुझं आणि त्या सच्याचं काय चालू आहे?
कुठं काय? काय बी नाही. अरे मी त्याकडे बघत सुद्धा नाही, उगाच आपलं काय बी बोल नगस.
गप तू. सकाळी मी माझ्या सख्या डोळ्यांनी बघितलंय, तुम्ही दोघे शाळेत येताना गप्पा मारत येत होता ते. तुला जर तो आवडतो तर माझ्यावर कशाला बोलती?
अरे तुला माझ्यावर विश्वास नाही? तो नुसता मित्र आहे, तू त्याच्यापेक्षा बी जास्त जवळचा मित्र आहेस.
वैशे, ते सगळं खरं आहे. माझ्या छातीत धडधड करायला लागलंय. हात सोड, नाहीतर काळे तोंडातून बाहेर पडेल.
वैशे, एक सांगू?
बोल की.
आई शपथ, तू लय गोड आहेस.
ठोक्या, तू बी लई आहेस.
काय?
गोड.
अय मजनू, सकाळचं की सकाळला का?
काय झालं?
अरे सरपंचाच्या पोरानं आणि डेंगूनं मारकुटे मास्तर आणि दुधा मॅडमचं कसं बदामात नाव लिहिलंय, कसं बदामात.
आई घातली. अरे लोक, ह्यो तर लय मोठा विषय आहे की. हा, <laughs> त्या डेंगळ्याने ना मारकुट्याच्या ऐवजी हेडमास्तराचं नाव लिहायला पाहिजे होतं.
अरे हेडमास्तर तर फुल जोमात आहे. बरं ऐक, कुणाला काय सांगू नकोस, बाहेर कुणाला माहित नाही. हा.
बरं मी काय म्हणतो नारायण शेठ, त्या थोरातचं कुठपर्यंत आला विषय?
आपण या विषयावर नंतर नंतर बोलू. मी आधी जातो वर्गात, गणपती बसण्याची नोटीस द्यायची तेवढी देतो, मग नंतर बोलू आपण या विषयावर. चल येतो.
हो चालतंय.
इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शाळेमध्ये गणपती बसणार आहे. तरी ज्यांना गणपती बाप्पाची मूर्ती बनवायची इच्छा असेल त्यांनी आपली नावे थोपटे मॅडमकडे द्यावीत.
मला बनवायचे.
कोण रे ही?
नवीन पिस्कान दिसतंय.
काय माले अरे हो बाजू, कोंबडीचा पीस नाही, मोराचा पीस आहे. सर, सर.
काय रे?
एक प्रश्न होता.
तुलाही प्रश्न पडतात? बोल ना बोल.
पायथागोरसचा सिद्धांत समजून सांगा की.
थांब, तुला बाहेर येऊन समजावून सांगतो मी.
चल.
नमस्कार, मी सई.
नमस्कार, मी आकाश. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
आणि सिनर्जी प्रोडक्शनला कमेंट, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या भागात.
तर भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.
धन्यवाद.
Synergy production.
Synergy production.